नमस्कार सगळ्या मतदारांना, माझा पुन्हा एकदा जय महाराष्ट्र. प्रभाग नंबर चार मध्ये निवडणुकीच्या कॉर्नर सभा चालू आहेत, थाटामाटात चालू आहेत, लाईट्स, साऊंड सिस्टीम, खुर्च्या सगळं चालू आहेत. हे सगळं पैसा, कारखान्याची यंत्रणा, या सगळ्या गोष्टी असल्यामुळं जोरदार अशा कॉर्नर सभा गाजतायत, पण खुर्चीवर बसण्यासाठी समोर माणसं नाही आहेत. आणि आत्ताचे जे नगरसेवक म्हणून उमेदवारी करतायत नगरसेवक पदासाठी, ते उमेदवार सांगतात का ह्या दहा वर्षामध्ये, या चौदा वर्षामध्ये जे नगरसेवक होते त्यांनी काय केलं? बाबा तू काय केलं, तुझ्या पार्टीने काय केलं मला सांगायला लावू नको. आपल्या चार नंबर तीन नंबर तलावावरचे जुने लोखंडी पाईप कुणी मनमाडला विकले, कोणत्या भंगारवाल्याकडे विकले, तुमचे पार्टनर कोण होते, किती पैसे तुम्हाला आले, हे मला वार्डासमोर प्रभागाच्या लोकांसमोर सांगायला लावू नका. तसं ऐंशी टक्के लोकांना माहिती आहे आपण किती चोऱ्या केल्या, कुठं कॉन्क्रीट केलं, त्याच्यामध्ये आपण किती पैसे खाल्ले, किती खासदार निधीमधून आणले, आणि ते तुमच्यावर आरोप करण्याचे तुम्ही तितक्या लायकीचे नाही आहेत. कारण तुम्ही किती भ्रष्टाचार केला, किती तुम्ही टाळूवरचं लोणी खाल्लं, हे आता लोकांना सांगण्याची गरज नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही कारखान्याच्या जीवावर यंत्रणेवर माझ्या मारताय. आमच्या मागे जी आमची ताकद आहे, आमच्या मागे जी शक्ती आहे, ती फक्त जनतेची आहे. कारण आम्ही आमच्या पक्षाशी निष्ठावंत राहिलो. तुम्ही पळालेत, बेडकासारख्या उड्या मारल्यात, जेव्हा तुम्हाला दिसायला लागलं शिवसेना कुठेतरी आता कमकुवत होती, तुम्ही उड्या मारल्यात, पण आम्ही आमच्या पक्षाशी निष्ठावंत राहिलो, त्या माध्यमातून आम्ही जनतेची कामं करत आलो. घ्या कॉर्नर सभा घ्या, तुम्ही टीका करा, लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिलाय, पण बाबा हो आपण जनतेशी किती प्रामाणिक राहिलो हे पण आपण जनतेला सांगितलं पाहिजे. तुम्ही सांगण्याची सुद्धा गरज नाही, जनतेला ते कळत आहे. आता आम्ही काय कामं केले? सौ सपना भरत मोरे या जुना तीन नंबरचा प्रभाग, आता असलेला चार नंबरचा प्रभाग, त्या प्रभागात या नगरसेविका होत्या, किती कामं केले हे जनतेला माहिती आहे. स्मशानभूमी चार नंबर प्रभागात येते. एक कोटी रुपयाचा निधी मंत्रालयातून आणण्यासाठी सपनाताई मोरेंनी किती कष्ट घेतलेत, किती चकरा मारल्यात. एक कोटी रुपये निधी आल्यानंतर तो आमदार साहेबांच्या नावावर तो निधी त्या ठिकाणी वर्ग करण्यात आला. असे फोन मला जेव्हा जेव्हा आले ते फोनचं रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे आहे. मला आमदार साहेबांना दोष द्यायचा नाहीये, पण मला हे जनतेला सांगायचं आहे सपना मोरेंनी किती कसं काम केलं, जे डोळ्यात भरण्यासारखं काम आहे आणि खरं सत्य आहे. स्मशानभूमी, आज ज्या स्मशानभूमीचं काम झालंय ते सपना मोरे यांनी एक कोटी रुपयाचा आणलेला निधी, त्यातून ते काम चालू आहे, जवळजवळ ते काम पूर्णत्वास आलंय. त्याच्यानंतर अनेक अंतर्गत रस्ते असतील, वैशाली स्कूटर ते धर्मशाळेसमोर जो आत्ता पूर्वी डांबरीकरण झालं ते सुद्धा सपनाताईंनी फॉलोअप घेतलाय, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आत्ता वैशाली स्कूटर समोरचा जो रस्ता झाला त्या रस्त्यासाठी सुद्धा जनरल मोडमध्ये भांडून तो रस्ता मंजूर करून घेऊन, भले आत्ता तो रस्ता आमदार निधीमध्ये झाला असेल, त्यात मी आमदार निधीला दोष देत नाही, पण त्यासाठी पाठपुरावा केलाय सपनाताई मोरे.
अनेक अंतर्गत येवला रोड, आमचे मित्र विजयराव वाजे यांच्या घरापासून तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत अनेक गल्लीबोळामध्ये अंतर्गत ठिकाणी प्युअर ब्लॉक टाकण्यात आले. आजही ते प्युअर ब्लॉक चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे, चांगल्या दर्जाचं काम झालंय. गोरक्षनाथ कॉलनीमध्ये हायमॅक्स असतील, तिथला कॉन्क्रिटीकरण असेल, तिथली पिण्याची पाईपलाईन बऱ्याच वर्षापासून तो प्रश्न प्रलंबित होता. पुरब दादा कुदळे आणि आम्ही निवडून आल्यानंतर त्यावेळेस माझ्यासोबत फकीर मामू कुरेशी होते, आमच्या शिंगाडेताई होत्या, सिंधुताई शिंगाडे, आम्ही चौघही नगरसेवक. त्यावेळेस निवडून आल्यानंतर आम्ही जो शब्द नागरिकांना दिला होता त्यावेळेस पुरब दादा कुदळे आणि सपनाताई मोरे यांनी तो शब्द पूर्ण केला. त्या लोकांना आजही तुम्ही जाऊन त्या ठिकाणी विचारू शकता, त्या लोकांना पिण्याची पाईपलाईन करून दिली त्या ठिकाणी. त्या ठिकाणी रस्त्याचं काम असेल, गटारींचं काम असेल, कालेमळा, सप्तर्षी मळा या ठिकाणी बसण्यासाठी बेंच असतील वृद्ध नागरिकांना. आणि बाजारवट्यासाठी सुद्धा आम्ही नेहमी भांडत राहिलो. आज त्या बाजारवट्याची परिस्थिती इतकी वाईट आहे, पण नेहमी पोलिसांशी संपर्क करून वेळोवेळी तिथं होणारे गुन्हे असतील, त्या येणाऱ्या नशेडींमुळं आमच्या नागरिकांना होणारा त्रास असेल, त्यासाठी आम्ही कायम संघर्ष करतो, कायम भांडत असतो. आमच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी सपनाताई मोरे आणि मी, आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून लोकांच्या सुरक्षेसाठी कायमच छातीचा कोट करून भांडत असतो. आता विषय राहतो कालेमळ्यातला. कालेमळ्यातला रस्ता जो आहे, संतोष ठक्कर यांचं जुनं घर ते साईबाबा मंदिरापर्यंत, या बाजूने कोलते घर तर शेवट चोपडा यांचं घर, त्या घरापर्यंत दोन्ही बाजूनी प्युअर ब्लॉक, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, बंदिस्त गटार करण्यासाठी अनेक वेळा ठेकेदाराला काम देऊन त्यासाठी लागणारा कच्चा माल असेल त्या ठिकाणी येऊन पडला, पण स्थानिक राजकारणामुळे तो माल पुन्हा गेला. हे काम दोनदा रद्द झालं. अठ्ठावीस कामं जे सगळ्या नगरसेवकांनी मंजूर केले ते त्यामध्ये सुद्धा तुळजाभवानी मंदिरापासून तर थेट गायकवाडांच्या प्लॉटपर्यंत सीडी वर्क करून त्या नाल्यावर छोटासा ब्रिज करून खऱ्या अर्थानं दर सोमवारची ट्रॅफिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये ट्रॅफिक जाम होत होती, म्हणून आम्ही ते ट्रॅफिक वळवण्यासाठी ह्या रस्ता आम्ही मंजूर केला होता. त्याला सुद्धा विरोध झाला. विरोध होत्यात, त्या विरोधाला आम्ही घाबरत नाही. आम्ही ते काम करण्याचा शंभर टक्के भविष्यात तो प्रयत्न करणार आहे, ते काम आम्ही पूर्णच करणार आहे. पण त्यावेळेस त्यांचं बहुमत असल्या कारणाने ते होऊ शकलं नाही, हे मला जनतेला सांगायचं आहे. चांगल्या कामाला विरोध करणारे असतात, त्यांच्या विरोधामुळे कदाचित लोकांचं, जनतेचं नुकसान होतं, हे जनतेने लक्षात घ्यावं. आपल्या कोपरगावच्या नागरिकांना किंवा काल जे कॉर्नर सभेचा फक्त नेत्यांचाच व्हिडिओ व्हायरल केला, जनता किती ते दाखवलं नाही त्याच्यामध्ये, मी त्या पब्लिकला, त्या मतदारांना आव्हान करतो, कृपया तुम्ही हा जर व्हिडिओ ऐकत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी चक्कर मारा. मी जर खोटं बोलत असेल, तुम्ही आज जर बोलले तर मी आज लगेच माघार घेतो.
आज आम्ही दोघं नवरा बायको घरी बसून घेऊ. आम्हाला फक्त जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या आरोग्यासाठी आम्ही कष्ट करतोय. भले आमच्याकडे यंत्रणा आहे, मी पुन्हा पुन्हा सांगतो, आमच्याकडे कुठली ताकद नसेल, पण आमच्याकडे ताकद आमचा मतदार आहे. आम्ही केलेल्या कामाची पावती आम्ही मतदारांकडे मागतोय. येत्या पाच वर्षामध्ये आम्ही निष्ठेनं काम करू हे लोकांना सुद्धा विश्वास आहे, मतदारांना सुद्धा विश्वास आहे. म्हणून आम्ही या कोपरगावच्या विकासासाठी, कोपरगावच्या बाजारपेठेसाठी आम्ही लढतोय. आम्हाला साथ आमच्या मतदारांची मिळणार आहे. अनेक जण आमच्यावर आरोप करतायत, पण आम्ही त्या आरोपाला भीक घालत नाही, आरोपाला उत्तर देणार नाही, कारण त्यात आम्हाला वेळ नाही घालायचा आहे. आम्हाला आमच्या मतदारापर्यंत पोहोचायचं आहे. आम्हाला आमच्या मतदाराच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत, त्यांच्या डोक्यातले प्रश्न आम्हाला जाणून घ्यायचे आहेत. कोपरगाव शहरासाठी मतदार हा काय काय सांगतोय ते सगळं आम्ही त्याचं टिपण करून निश्चितच येत्या काळामध्ये नगराध्यक्षा सौ सपना मोरे झाल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं निश्चितच कोपरगाव सुंदर, स्वच्छ, स्वच्छ पाणी, महिला सुरक्षा, बेरोजगारांचा प्रश्न, धुळीचा प्रश्न, खड्ड्यांचे प्रश्न, पार्किंगचा प्रश्न, अनेक स्वच्छते स्वच्छतागृहांचा प्रश्न, हे प्रश्न तर प्रथमतः आम्ही मार्गी लावणारच. पण वार्डातील, प्रभागातील प्रत्येक नागरिकांचे खूप छोटे छोटे प्रश्न आहेत. उघड्या गटारी असतील, रोजचा का ओला सुका कचरा गोळा करणं असेल, बंदिस्त गटारी करणं, काही ठिकाणी आजही धापे फुटलेत, चेंबर नाही आहेत, अशा अनेक अडचणी आहेत. त्या अडचणी आम्ही प्रामुख्यानं सोडवणार. त्यासाठी आम्ही जनता दरबार सुद्धा दर महिन्याला आमचा असणार. प्रत्येक विभागाचा अधिकारी जनता दरबारात बसून जनतेचे प्रश्न समोरासमोर आम्ही सोडवल्याशिवाय राहणार. ही आमची संकल्पना नाही, हा आमचा अट्टहास राहणार आहे कोपरगावकरांसाठी, आमच्या कोपरगावसाठी. आणि आमच्यावर आरोप करू नका. आमच्या प्रभागात बघा, आजही रेव्हेन्यू कॉलनीमध्ये सगळ्या बाजूने आम्ही सिमेंटचे, कॉन्क्रीटचे चांगले उत्तम रस्ते केले. रेव्हेन्यू कॉलनीची मागची बाजू असेल त्या ठिकाणी सुद्धा जाऊन प्रभागातील लोकांनी आजही जाऊन यावे, ज्यांना माहिती नसेल. मी तर म्हणतो माहीत नसेल असं मला वाटत नाही, कारण माझ्या प्रभागातील लोक माझ्या सोशल मीडियावर कायम बघतात. जे काम आम्ही करतो ते काम सोशल मीडियावर आम्ही खुलं करतो, कारण आमचं पुस्तक खुलं आहे ते जनतेला दाखवण्यासाठी. कारण जनतेच्या सहकार्यानं, जनतेच्या आशीर्वादानंच आम्ही नगरसेवक झालो. आता आम्ही नगराध्यक्ष पदासाठी सौ सपना बरोबर भरत मोरे उभे आहेत. मी प्रभाग नंबर चार मध्ये ब मध्ये जनरल मधून उभा आहे. आमची निशाणी आहे मशाल. या आमच्या सपनाताई या ठिकाणी आम्ही आता प्रचाराला निघतोय. प्रचारासाठी आम्ही निघतोय, पण थोडा वेळ काढून व्हिडिओ करणं गरजेचं आहे, कारण आमच्याकडे कुठली यंत्रणा नाही. आमच्याकडे दोन हात एक मस्तक, पण डोक्यात एकच जिद्द, आपल्या कोपरगाव शहराचा विकास करणं, कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न, अनेक छोटे छोटे प्रश्न, ते प्रश्न मिटवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मतदाराला मी विनंती करतो, कुणाच्याही बोलतापाला, कुणाच्याही गोल गोल चर्चेला, गोल गोल बाताला तुम्ही बळी पडू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा आईची शपथ घेऊन सांगतो, कोपरगावसाठी आम्ही लढणार, संघर्ष करणार, निवडून आल्यानंतर सर्वांना सोबत घेऊन काम करणार. आमचा कुठं इगो हट नाही. आम्ही कधी आमच्या पक्षाशी गद्दारी केली नाही. गठुड्यासाठी, स्वार्थासाठी आम्ही आमचा पक्ष बदलला नाही. फक्त आणि फक्त जनतेसाठी, या कोपरगावसाठी आम्ही काम करणार आणि करत राहणार, एवढंच बोलतो. मशाल या मताला आपण सर्वांनी कोपरगाव शहरामध्ये जर महाविकास आघाडीची तुतारी असेल, मशाल आणि तुतारीला बघून आपण सर्वांनी मतदान करावं, भरघोस मताने निवडून द्यावं आपल्या कोपरगाव शहरासाठी, आपल्या बाजारपेठेसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.